जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी शिबानी जोशी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण सर्वजण जाणतोच की आज महिला सर्वच क्षेत्रात अत्यंत प्रभावीपणे आणि समर्थपणे आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत आहेत. आपल्या राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव सुजाता सौनिक मॅडम यांच्या प्रदीर्घ अशा अनुभव आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या राज्यामध्ये आज सगळ्या शासकीय योजना अतिशय प्रभावीपणे राबवल्या जात आहेत. याविषयी आणि सुजाता सौनिक मॅडम यांच्या प्रशासकीय कारकिर्दीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी स्वतः सुजाता सौनिक मॅडम आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सर्वात प्रथम आपण मॅडमचं स्वागत करूया. नमस्कार मॅडम, आपलं कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
आत्ता मी म्हटलं तसं मॅडम, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव होण्याचा मान तुम्हाला मिळालाय आणि त्याचा आम्हालाही एक महिला म्हणून खरंच मनापासून अभिमान वाटतो. तर सर्वात प्रथम तुमचं मनापासून अभिनंदन.
धन्यवाद.
अशा प्रदीर्घ अनुभवाच्या आणि आपल्या मार्गदर्शनाखाली आपलं प्रशासकीय कामकाज राज्यातलं अतिशय प्रभावीपणे सुरू आहे. सुरुवातीला आपल्या त्याबद्दलच्या भावना काय आहेत?
मला खूप छान वाटते की मला हे संधी मिळाली. माझ्या अगोदर पण खूप सक्षम महिला अधिकारी यांनी या राज्यात काम केले आहे, पण मला ही संधी मिळाली त्याबद्दल मी खूप स्वतःला खूप भाग्यवान समजते की मला ही संधी मिळाली. आणि माझा नेहमी दररोज हाच प्रयत्न असतो की हा जो एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर टाकण्यात आली आहे, मी त्याला पुरेपूर उतरले पाहिजे. जे काही अपेक्षा जनतेच्या आहे शासनाकडून, शासनाचे सर्व अधिकाऱ्यांच्या नेतृत्व करत असताना ते सर्व जे अपेक्षा आहे ते मी कशी पूर्ण करू शकते याकडे माझा कल असतो.
मॅडम, आता तुम्हाला येऊन जवळजवळ तीन महिने झालेले आहेत कार्यभार सांभाळून.
हो,
तर आपल्या महाराष्ट्राचा आपण असं एक म्हणतो की अर्थव्यवस्थेचा कणा हा शेती आहे आणि शेतीपूरक सगळे उद्योग. तर तुम्ही आल्यापासून शेती किंवा त्या पूरक उद्योगांमध्ये काय काय नवीन बदल झालेत किंवा काय काय आपण योजना आखलेल्या आहेत?
शेती एक महत्त्वपूर्ण क्षेत्र असल्यामुळे आपल्या राज्याच्या आमच्या गेल्या काही महिन्यापासून याकडे कल होता की कसं आपण शेतकऱ्यांना जास्त समृद्ध करू शकतो. तर त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या योजना आणल्या आहे. आपण त्यांना जो त्यांचे वीज बिल आहे ते कमी आणि माफ करण्याची देखील कारवाई केली. आम्ही बिरसा मुंडा कृषी शेती योजना पुढे आणली. आपण जो आपल्या राज्याच्या स्कीम्स आहेत त्याचबरोबर आपण पी एम किसान योजना याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आपल्याकडून काय मदत मिळू शकते त्याकडेही आपण पाहिलं आहे. तर आपल्या राज्यामध्ये पहिल्यांदा एक नदी जोड प्रकल्प पण आपण मान्य केले. नलगंगा वेणगंगा हे योजना मान्य करण्यात आली. याच्यामुळे मराठवाड्यामध्ये जो दुष्काळग्रस्त भाग आहे तिथे पाणी पोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. काही असे जिल्हे जिथे पाण्याचा तुटवडा असतो, जसं की नागपूर आहे, बुलढाणा, अमरावती याकडे सुद्धा पाणी कसं वळवता येईल याच्याकडे एक खूप मोठा हे प्रकल्प तयार करण्यात आला आहे. पावणे चार लाख हेक्टर या क्षेत्रामध्ये पाणी जाईल, सिंचनाची सोय होईल आणि या सिंचनाची सोयीमुळे मला असं वाटते की आपल्या शेतीला अजून थोडासा हातभार लागेल.
शेती आणि पाण्याविषयी तर तुम्ही सांगितलं, याबरोबरच दुसरा एक महत्त्वाचा फॅक्टर असतो जो शेतकऱ्यांना पण आहे आणि सामान्य माणसांना पण आहे, तो म्हणजे ऊर्जा. तर ऊर्जा क्षेत्रामध्ये आपल्याकडनं आता काय झालंय?
बरोबर. ऊर्जामध्ये ना एक महत्त्वाचा प्रकल्प आपण सुरू केला आहे. आतापर्यंत ना महाराष्ट्रामध्ये आपण सौर ऊर्जाकडे एवढासा लक्ष देऊ नाही शकलो काही ना काही कारणामुळे, कारण हे नैसर्गिक ऊर्जा आपल्या राज्यामध्ये जवळपास आठ ते नऊ महिने कायम चांगला आपल्याला सूर्यप्रकाश असतो.
आणि नैसर्गिक ऊर्जा येते,
त्यामुळे आपण आता काय करतोय की सौर ऊर्जा कशी जास्तीत जास्त आपल्याला घेता येईल याकडे आपण प्रकल्प सुरू केले. आपण आपल्या महत्त्वाच्या जे प्रशासकीय इमारती आहे जे गावखेड्यामध्ये आहे, जसं की आपला शाळा आहे, आपली पी एच सी आहे, ग्रामपंचायती आहे, इथे आपण सौर ऊर्जा देण्याचा प्रयत्न करत आहोत.
ग्रामपंचायत कार्यालय.
आणि मागेल त्याला सौर पंप, हां, ज्यांना पाहिजे तो सौर पंप मागू शकतो.
अरे वा,
आणि आत्तापर्यंत आपण साडेआठ लाख सौर पंप वितरित केले आहे. तर सौर ऊर्जा ही कॅप्चर करण्याचा आपला मानस आहे.
बरोबर. शेतीनंतर प्रमुख एक अर्थार्जनाचं किंवा आर्थिक साधन असतं ते म्हणजे उद्योग, उद्योग व्यवसाय. तर उद्योग व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपण काय आता सुधारणा केली
मला हे सांगताना खूप अभिमान वाटते की आपण चांगले गुंतवणुकीला आकर्षित करू शकलो. अलीकडेच्या काळामध्ये आपले पाच नवीन प्रकल्प सुरू होते, ज्याने कितीतरी लाखामध्ये आपल्याकडे याची निर्मिती होणार आहे रोजगारची. तर आपण पुण्यामध्ये एक मोठा डाटा सेंटर केला आहे आणि त्याच्यानंतर आपण बॅटरीचा एक उद्योग आणला आहे आणि इथे नवी मुंबईत आपण एक सेमी कंडक्टरचा मोठा प्रकल्प आणण्यामध्ये यशस्वी झालो आहे. अशा तऱ्हेने आपण नवीन उद्योग महाराष्ट्रात आणतोय, जेणेकरून आपले राज्याचा जो व्यापार आणि उद्योगचा जो क्षेत्र आहे याच्यामध्ये अधिक उलाढाल होईल आणि त्यांनी समृद्धी देखील येईल आणि रोजगाराची संधी खूप वाढेल.
आणि रोजगाराच्या संधी वाढ. ह्या उद्योगासाठी बंदरांची खूप आवश्यकता असते, म्हणजे ही उलाढाल आणि दळणवळण या बंदरातूनच होत असतं, तर त्यासाठी सुद्धा मला वाटतं आपण खूप चांगले काही निर्णय घेतलेले आहेत.
हो हो अलीकडे आपण पाहिलं असेल न्यूजमध्ये की वाढवण पालघर येथे आपण एक नवीन हां हां प्रकल्प आहे तो, आपण एक नवीन पोर्ट तयार करतोय आणि मला असं वाटते पूर्ण देशामध्येच हा एक नाविन्यपूर्ण असा एक प्रकल्प आहे, कारण अलीकडेच्या कालामध्ये अशा नवीन पोर्ट कुठेही सुरू करण्यात आलेला नाही आहे.
खूप महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे.
बी पी टीला आता दीडशे वर्ष झाले, जस्ट कंप्लीट झाले.
हो.
हां, आणि
आणि आपल्या राज्याला एवढा सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे, तर त्याचा आपण फायदा घेतो.
हो हो आपण फायदा घेतला पाहिजे. आणि जे एन पी टीला सुद्धा खूप वर्ष, साठ एक वर्ष झाले ते सुरू झाल्यापासून. तर वाढवणला आपण एक पोर्ट आणतोय आणि त्याचबरोबर आपण महाराष्ट्र राज्यासाठी एक लॉजिस्टिक धोरण पण आणलं आहे की हे जे काय माल आपला इथे तयार होतो राज्यामध्ये, लवकरात लवकर याला पोर्टकडे कसा नेता येईल. तर लॉजिस्टिक हब तयार करण्यात आला आहे. आपण नवीन एअरपोर्ट्स करतोय, एक दिघीला पण पोर्ट करतोय. आणि असं जर आपण बघितलं तर वाढवणवरून दिघीपर्यंत, मुंबई पासून नवी मुंबईपर्यंत असा रेल, पोर्ट, एअरप्लेन हे सगळी व्यवस्था अशी तयार करण्यात येत आहे की माल निर्यात लवकरात लवकर होईल, वाहतुकीची सोयी, फास्ट मुवमेंट आणि तिथे वेअरहाऊसिंग प्रॉपर त्यांना सामान ठेवण्याची एक जागा, हे सगळे प्रकल्प आता सुरू करण्यात येत आहे.
वाहतुकीची सोय. मॅडम, जेव्हा हे सगळे प्रकल्प सुरू होतात तेव्हा रोजगाराच्या संधीसुद्धा खूप निर्माण होतात, पण आपल्याला सुशिक्षित प्रशिक्षित असा कर्मचारी वर्ग हवा असेल तर कौशल्य विकासाचा आपण खूप आता उपयोग करतोय आणि युवकांचं सक्षमीकरण किंवा सबलीकरण सुद्धा त्यातून होत आहे, तर त्या दृष्टीनं काय आपण आता उपक्रम राबवतो?
मला हे सांगताना खूप आनंद होतोय की आपण पहिले तर मुलींना, पर्टिक्युलरली ज्या ओ बी सी किंवा आर्थिक दुर्बल घटकाच्या ज्या मुली आहे त्यांना आपण पूर्णपणे जो आहे फी परतावा देतोय शंभर टक्के. तर त्यांनी शिक्षण घ्यावा, उच्च शिक्षण घ्यावा आणि त्यांना फी परतावा आम्ही करतोय, विनामूल्य त्यांना शिक्षण म्हणजे एवढी सुवर्ण संधी आहे.
म्हणजे त्यांना विनामूल्य शिक्षण मिळेल.
सगळ्यांनी शिक्षणाच्या हे जो आपण संधी दिली याचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. त्याचबरोबर ज्यांचं शिक्षण पूर्ण झालं आहे त्यांना शासनाबरोबर किंवा शासनाचे जे क्षेत्रामध्ये जे आपण नवीन उद्योग आणतोय आपल्या राज्याच्या क्षेत्रामध्ये, उद्योगामध्ये काम करण्याची देखील आपण संधी देतोय. तर एक मुख्यमंत्री युवा कार्य योजना देखील सुरू करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये या तरुण पिढीला आपण काम करण्याची संधी देतोय आणि त्यांना दर महिन्याला दहा हजार रुपयाच्या मानधन देखील मिळणार आहे. तर शिक्षण आणि रोजगार दोघांचा आपण एक पूल बांधण्याचा प्रयत्न केले आहे.
बरोबर. आणि कौशल्य विकासाबाबतीत?
आणि कौशल्य विकासमध्ये काही आता खूप आपल्याकडे कार्यक्रम सुरू आहे. आपण विविध क्षेत्रामध्ये त्यांना वोकेशनल ट्रेनिंग देऊ राहिलो आहे आणि प्रयत्न असे करतोय की ज्या आत्ता या क्षणी मार्केटमध्ये ज्या जॉब रोलसाठी गरज आहे लेबरची, त्या जॉब रोलची प्रशिक्षण आपण आमच्या संस्थांमार्फत करतोय,
बरोबर, म्हणजे त्यांना लगेचच रोजगाराच्या संधीसुद्धा उपलब्ध होऊ शकतात.
उपलब्ध होईल.
आता सगळ्यात महत्त्वाचा आणि आपण महिला आहोत त्यामुळे महिलांविषयी आपण जास्त विचार करतो, तर महिला सबलीकरण किंवा महिला सशक्तीकरण यासाठी तर आपलं शासन खूप योजना राबवतच असतं आणि तुम्ही आल्यापासून तर आणखी महत्त्वाकांक्षी योजना सुरू देखील झालेल्या आहेत. तर महिला सबलीकरणाच्या दृष्टीने आपल्या आता सध्या योजना काय सुरू आहेत आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी कशी सुरू आहे?
आमच्याकडे दोन तीन खूप महत्त्वपूर्ण योजना सध्या सुरू आहे. पहिली जो आपली योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये अठरा ते पासष्ट वर्षाच्या ज्या महिला आहे त्यांना आपण दर महिन्याला पंधराशे रुपये देतोय आणि वर्षातून त्यांना अठरा हजार रुपये मिळणार आहे. तर त्यांना समजा काही एक छोटा मोठा उद्योग सुरू करायचा असेल, थोडेसे पैसे खिशात राहिले तर काय करता येते, काय माल घेता येते, त्या मालातून काही निर्मिती करता येते, ती निर्मितीचा जो पदार्थ त्यांनी तयार केले ते मार्केटमध्ये विकता येते, अशा त्यांना थोडीशी संधी आपण दिली आहे. आणि ते आपले आत्तापर्यंत एक कोटी एकोणसाठ लक्ष लाभार्थी आले आहे आणि आम्ही अडीच कोटीचा ध्येय ठेवला. आम्ही जो आमचा डेटा बेस पाहिला आहे त्याच्यामध्ये जवळपास आपल्या राज्यामध्ये अडीच कोटी महिला अशा लाभार्थी होतील आणि लवकरात लवकर आपण त्यांच्यापर्यंत पोचतो आहे. दुसरी एक अतिशय छान योजना आहे लखपती दीदी.
हम्म.
आणि लखपती दीदीमध्ये कसं आहे की दहा हजार रुपयेपासून तुम्ही एक लाखापर्यंत थोड्याच वेळात कसं जाऊ शकता. तुम्ही जे काही सुरू केला बिझनेस, समजा तुम्ही लाडकी बहिणा म्हणून तुम्हाला छोटंसं एक आमच्याकडनं निधी मिळाली, तुम्ही त्याच्यातून काहीतरी सुरू केला, आता त्याला तुम्ही घेऊन तुम्ही लखपती कसा होऊ शकता याच्याकडे आमच्या त्यांना मदत करण्याचा मानस आहे. आणि असे काही झालेही आहे, आपल्याला आनंद होईल ऐकून, अशा काही आपली बहिणा लखपती दीदी झालेही आहे आणि त्यांचा चांगला उद्योग सुरू झाला आहे.
काही जणींनी बचत गट पण स्थापन केलेत मला वाटतं.
बचत गट हे जो लखपती दीदीची जी योजना आहे तो विशेष करून बचत गटच्या महिलांसाठी आहे. त्यांना नंतर बँकेचा लोन देखील वीस लाखपर्यंत मिळू शकतो आणि त्यांना प्रशिक्षण पण मिळू शकते आणि ते आपला बिझनेस मोठा मोठा करू शकतील, अशा तऱ्हेची आपण सोयी केली आहे.
अच्छा.
आणि याच्यामध्ये एक अजून एक नाविन्यपूर्ण योजना अशी आणली आहे की ई पिंक रिक्षा, म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल पिंक कलरची, ज्यांना इच्छा आहे ते अर्ज करू शकतात. लाडकी बहिणाचे जे लाभार्थी ते सगळे पात्र आहे त्याच्यासाठी, ते फक्त त्यांना ड्रायव्हिंग यायला पाहिजे आणि ते रिक्षा रिक्षासाठी अर्ज करू शकतात. पात्र ठरतील तर त्यांना ते रिक्षा मिळेल, तर तेही ते त्याचाही फायदा ते घेऊ शकतात. आणि ज्या महिला घरी त्यांचे सिलेंडरची जे सोयी आहे तिथे आपण तीन मोफत सिलेंडर त्यांना वर्षातून देतोय. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण आखली आहे आणि त्याच्यामध्ये वर्षातून जेवढे सिलेंडर ते वापरतात त्यातले तीन त्यांना मोफत मिळतील.
म्हणजे आपण म्हणतो की महिला सगळ्याच क्षेत्रात आज सक्षम होत आहेत, तर ड्रायव्हिंग करणाऱ्या सुद्धा खूप महिला आता आलेल्या आहेत, तर त्या रिक्षा चालवून सुद्धा आपला उदरनिर्वाह करू शकतात.
हो,
आता मुंबईला आपण आर्थिक राजधानी म्हणतो आणि आपल्या राज्याची ती राजधानी आहे आणि मुंबईचं जे वाहतुकीचं जाळं आहे ते जर अधिक सक्षम झालं तर मला वाटतं अधिक आर्थिक विकास होऊ शकतो ह्या शहरात.
नक्की.
ते जाणून आपण M M R D A through सुद्धा बऱ्याच योजना सुरू केल्या आहेत. तर मुंबईसाठी आपण आता खास काय करतोय?
आतापर्यंत आपण पाहिलं असेल, आपला एक अटल सेतू झाला, त्याने आता त्या भागाचा प्रवास किती सुलभ झाला आहे, आपण न्यू नवी मुंबईला पोहोचतो.
हो, वीस पंचवीस मिनिटात आपण मुंबई बाहेर जातो.
इकडे आपला कोस्टल रोड सुरू झाला, आता बांद्रा असो की त्याच्या पुढच्या जे काही ठिकाण आहे ते पण त्याच्यात जो वेळ लागतो ते कमी झाला आहे. शिवाय एम एम आर डी एचे अनेक ठिकाणी इंटरकनेक्टिंग रोड्सच्या आता आपण मंजुरी दिली की ईस्ट आणि वेस्ट याला जॉईन करण्यासाठी आपण ठिकठिकाणी काही काही अंतरावर आपण कनेक्टिंग रोड्स बांधतोय. आणि विशेष करून जस्ट काही दिवसापूर्वीच आपण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जो डावोसमध्ये त्यांचा एक मोठा इकॉनॉमिक you know डेव्हलपमेंटवरती चर्चा होत असते, त्यांच्याबरोबर आपण एक करारनामा केला आहे. आणि हा पूर्ण क्षेत्र जो आहे याच्यामध्ये मुंबईचा जो मोठा आपण म्हणतो की मेट्रोपॉलिटन एरिया आहे तिथे ग्लोबल हब तयार करण्याची आमची तयारी आहे. इथे हॉटेल, एज्युकेशन इन्स्टिट्यूशन म्हणजे शैक्षणिक संस्था, हॉस्पिटल आणि सोयीसुविधा म्हणजे सर्वसामान्य माणसाला फिरायला, बसायला, वातावरण एन्जॉय करायला काही जागा आम्ही तयार करतोय. तर हे पूर्ण चित्र बदलून जाणार आहे आणि येत्या तीन ते पाच वर्षामध्ये एक ते तीन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होण्याचा आपला ध्येय आहे.
वा,
हे सगळं आता आपले देखतच होणार आहे.
खूप वेगाने सगळे आपला हा विकास चालू आहे. हे सगळं होत असताना एक सुरक्षा ही आपण खूप महत्त्वाचा पार्ट असतो सगळ्याच क्षेत्रातली आणि सायबर सुरक्षा सुद्धा जास्त, तर त्या दृष्टीने सुद्धा आपले काही योजना चालू आहेत.
हो, आपण काय करतो की म्हापेला एक मोठा सायबर सिक्युरिटी सेल तयार करतोय, जिथे कोणीही व्यक्ती ज्याला सायबरचा काही अटॅक झाला असेल त्याच्या फोनवरती, त्याच्या बँक अकाउंट हॅक झाला इत्यादी, तो त्वरित फोन करू शकतो आणि त्याला तिथे रिस्पॉन्स मिळेल आणि त्याच्या जो काही नुकसान झाला आहे ते ताबडतोब त्याची दखल घेऊन जे आरोपी आहेत त्यांना पकडण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. शिवाय आपण एक मार्वल म्हणून पण संस्था तयार केली आहे I I am नागपूरच्या बरोबर. तिथे आपला ध्येय असा आहे की जे मशीन लर्निंग आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारखे जे टूल्स आहे, आज आपण यांचा बरेचदा नाव ऐकतो, पेपरमध्ये वाचतो, आपल्याला समजत नाही की हे काय आहे. हे काय नाही, नुसतं मशीनला तुम्ही काही कमांड्स दिले तर ते काही क्षणातच तुम्हाला उत्तर देतील. असे काही टूल्स आपण वापरून जिथे जिथे असे प्रकारचे काही इन्सिडंट झाले आहे, जिथे पोलीस तपास त्वरित करण्याची गरज आहे, त्याचे आपण C C T V footage असो किंवा मोबाईलमधून जे काही मिळालेली माहिती असेल जी पी एस आहे, याचा फायदा घेऊन आपण त्वरित त्या तपास पूर्ण करू शकतो आणि आरोपीपर्यंत पोचूही शकतो. तर याचाही आपण आता वापर सुरू केले आहे. आणि याचा वापर नुसतं कायदा व सुव्यवस्थाच नव्हे तर जिथे जिथे मोठा डेटाबेस आहे तिथे आपण हे टूल्स वापरू शकतो आणि आपण आपली यंत्रणा अधिक मजबूत करू शकतो. हे काही उपक्रम आपण सुरू केले आहे आता.
मुख्य सचिव होण्याआधी तुम्ही खूप वेगवेगळ्या विभागांमध्ये काम केलेलं आहे अतिशय सक्षमपणे. त्यात एक आहे डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे आपत्ती व्यवस्थापन.
हो,
तर तो अनुभव तुमच्याकडे आहेच. तर आपत्ती व्यवस्थापन, कारण हल्ली आपण बघतो की नैसर्गिक आपत्तीसुद्धा आणि मानवी आपत्तीसुद्धा खूप यायला लागलेल्या आहेत. तर आपत्ती व्यवस्थापनाच्या बाबतीत आपण आता काय करतो?
हे माझा आवडता विषय आहे, कारण मी यापूर्वी देखील केंद्र शासनामध्ये काम करत असताना जो नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी आहे, एपेक्स बॉडी आहे डिझास्टर मॅनेजमेंटची आपल्या देशामध्ये, तिथे काही काळ काम केले आहे. तर आपला असा एक प्लॅनिंग होती की आपण जास्तीत जास्त आपले ग्रामपंचायतीपर्यंत कसा पोचू शकतो, की समजा जिथे पूरचा धोका आहे, जिथे लँडस्लाईडचा धोका आहे, कधी मागे आग लागली असेल, अशा प्रकारचे जे दोन्ही नैसर्गिक आणि जे मानवी प्रकारचे डिझास्टर्स असतात त्याला मॅनेज कसा करता येईल. तर आम्ही त्यांना किट्स दिली आहे तिथे, म्हणजे फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणून ते काम करू शकतात. बाहेरून मदत पोचेपर्यंत स्वतःचं संरक्षण कसं करायचं, आपले आजूबाजू शेजारी राहणारे लोकांचं संरक्षण कसं करायचं, याकडे त्यांना आपण काही मटेरियल दिलं आहे, ते त्यांना त्याचा फायदा होईल निश्चितपणे आणि अधिक चांगली डिझास्टर प्लॅनिंग करतो. इर्शलवाडीचा जो दुर्घटना झाली त्याच्यानंतर ज्या भागामध्ये अशा धोका असतो त्याची प्लॅनिंग मॅपिंग सगळी करण्यात आली आहे आणि त्याला त्या जागेला संरक्षण कसा करायचं, तिथे बांधकाम कशा तऱ्हेचं करायचं याची देखील प्लॅनिंग झाली आहे आणि हे सगळे उपक्रम आमचे सध्या सुरू आहे.
आपण प्रशासनामध्ये सुद्धा आणि बाहेर सुद्धा, बाहेरच्या जगात आता इलेक्ट्रॉनिक्स आपण माध्यमाचा वापर खूप व्हायला लागलेला आहे.
बरोबर.
सगळीकडे आपण शक्यतो कागद पेन्सिल न वापरता सगळं आपल्याला इलेक्ट्रॉनिक कम्प्युटराईज करण्याकडे आपण चाललोय. आणि तुम्ही सामान्य प्रशासन म्हणजे जी ए डीमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. तर सामान्य प्रशासन विभागाकडे आपण अजून अत्याधुनिक आपल्या सगळ्या यंत्रणा होण्यासाठी आपण काय काय करतोय?
कामाचा व्याप एवढा आहे, कागद एवढा येतो की ते कागद मॅनेज करणं जरा कठीण चा होत चाललं आहे आणि वेळही जातो आणि पाहिजे तेव्हा ती माहिती नेमकं मिळत नाही.
आणि वेळ पण जातो.
त्यामुळे हे सगळ्याला मात करण्यासाठी केंद्र शासनाने जसं प्रत्येक राज्याला सूचना केलेल्या आहेत, त्यांनी मार्गदर्शन केले आहे, त्यांनी तशी ट्रेनिंग देखील दिली आहे. आम्ही आता डिजिटलकडे आपला दिशा बदलली आहे. तर आता ई ऑफिसचा रोल आउट आहे. आमचे कॅबिनेट नोट देखील जो मंत्रिमंडळाचे प्रस्ताव जातात ते देखील आपण ई ऑफिसने करतो आहे, सगळं काम ई ऑफिसने करतो आहे. मंत्रालयाच्या शेजारीच आपण एक सी आर यू एस्टॅब्लिश केला आहे, सेंट्रल रजिस्ट्री युनिट, म्हणजे येणारी जो डाक आहे बाहेरून, शासकीय असो किंवा खाजगी असो, ते तिथे रिसीव्ह केली जाते, थेट ते त्या विभागाला पाठवली जाते ज्या विभागाशी त्याचा संबंध आहे.
मधला सगळा वेळ वाचतो.
वेळ वाचतो आणि क्षणातच तुम्हाला कम्प्युटर उघडल्यावर ते दिसते. असे काही उपक्रम आम्ही सुरू केले. त्याचबरोबर आपण असा प्रयत्न केला आहे की जे जुना मोडकळीस पडलेला साहित्य ज्याची आता आज आम्हाला गरज नाही ते सगळं स्वच्छ करायचा, नीट नेटका करायचा, तेवढी जागा मोकळी करायची. कारण मुंबईत आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी जागेला खूप महत्त्व आहे, जागे खूप मौल्यवान आहे.
जागेला खूप महत्व आहे. इंच इंच लढवू.
बिलकुल. तर हे कसं आपण जागेचा पुरेपूर वापर करू शकतो असा आपण तयारी करतोय. आणि जागा जेवढी मोकळी होते तेवढे आपले जे काम करणारे आहे त्यांना थोडंसं सवलती अधिक आम्हाला देता येते. तर अशा तऱ्हेने आम्ही पूर्ण मंत्रालयामध्ये आणि त्याचबरोबर आमचे जे विभाग स्तरावरती कार्यालय आहे, जिल्हा स्तरावरती आहे, तालुका स्तरावरती आहे, सगळीकडे त्याच पद्धतीने आम्ही आम्ही स्वच्छता अभियान राबवली आहे आणि डिजिटलकडे आमचा कल आहे.
आता तुम्ही स्वच्छता अभियानाचा विषय काढलातच, त्यामुळे त्याच्याचकडे वळूया की आत्ता सुद्धा स्वच्छता अभियान आपलं चालू आहे दोन ऑक्टोबरपर्यंत, स्वच्छता हीच सेवा.
हो, हे खरे आहे. हो हो.
आणि पंतप्रधान आपले माननीय त्यांनी सुद्धा स्वच्छतेला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि ते आपण राज्यात पण खूप चांगलं राबवतोय. तर स्वच्छतेच्या बाबतीत आपण अजून काय काय योजना आखतोय?
आपण बघितलं असेल काही दोन तीन दिवसापूर्वी मुख्यमंत्री महोदय स्वतः चौपाटीला स्वच्छता मोहिमाच्या त्यांनी सुरुवात केली आणि आमच्याकडे गावागावामध्ये आता हा संदेश गेला आहे की तुम्ही जेवढे तुमचे पब्लिक बिल्डिंग्ज आहे, पब्लिक स्पेसेस आहे, सार्वजनिक ठिकाण आहे, ते सगळे शाळा आहे, तुमच्या पी एस सी आहे, तुमचे काय तळतळाव असतील त्याच्या आजूबाजूला नेहमी घाण असते, ते सगळं नीटनेटकं करून भारत एक एकदम स्वच्छ असा देश, महाराष्ट्र एकदम स्वच्छ राज्य अशा तऱ्हेने काम केले पाहिजेत. मी आव्हानही करते आपल्या या प्रोग्रामच्या माध्यमाने की जनतेने याला पूर्ण सहभाग याच्यामध्ये घेतला पाहिजे. जिथे कुठे तुम्ही राहता, तुमची रेसिडेन्शियल असोसिएशन असो, एखादी तुमची गेटेड सोसायटी असो, तुमची शाळा आहे, तुम्ही जिथे बस स्टँडला जाता किंवा अजून तुमच्या काही लायब्ररी आहे, तुम्ही फिरायला कुठे जातात, तर सगळी सगळी जागा स्वच्छ असली पाहिजे. आणि ते स्वच्छ ठेवण्यासाठी पुढे असा केला गेला पाहिजे की निदान आपण परत कचरा जे आहे जिथे टाकला पाहिजे तिथेच टाकला पाहिजे.
तिथे टाकणार नाही.
आणि कचऱ्याचा वर्गीकरण करणे ते देखील तितकंच महत्त्वाचे आहे.
बरोबर. ओला कचरा, सुका कचरा.
ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा केला पाहिजे. सोसायटीजला माझं आव्हान राहील की तुमच्या सोसायटीमध्ये जे काय तुम्ही सुका कचरा वेगळा करता ते इन्सिटू डिस्पोज करा, म्हणजे तुमच्या बिल्डिंगमधूनच तो डायरेक्टली जो वेंडर्स घेऊन जातात त्याला विल्हेवाट करण्यासाठी त्यांच्याच हातात द्या. तुम्ही कुठलाही कचरा तुमच्या सोसायटीमधून, तुमच्या वर्क स्टेशनपासून, तुम्ही ज्या इमारतीत काम करता तिथून तुम्ही गार्बेज डम्पिंगला पाठवू नका. आणि असं जर आपण केलं आणि भारताने जे हा हे सक्सेसफुली केला तर तुम्ही कल्पना करा की याचा विश्वमध्ये काय परिणाम होईल.
आपण एवढा मोठा देश आहोत आज आणि महाराष्ट्र एवढा मोठा राज्य आहे, एवढी लोकसंख्या आहे.
मोठी लोकसंख्या असलेला देश.
आम्ही जर ह्या काही बदलाव जे आपण म्हणतो हे जर आपण आणले तर याचा पर्यावरणवर किती छान परिणाम होतो आणि येणारी जो पिढी आहे ते आपल्याला बघूनच शिकणार ना, त्यांनाही काहीतरी शिकायला मिळते. तर हे आज या ठिकाणी मी आवर्जून बोलते.
बरोबर. आणि तुम्ही म्हणालात तसं सार्वजनिक ठिकाणी आणि घरात, आपण घरात स्वच्छता करतो, घरातलं बाहेर फेकून देतो, पण सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता पण, आणि नुसतं कायदे आणि योजना करून होत नाही, तर लोकांचा प्रतिसाद जेव्हा असेल.
लोकांचा सहभाग खूप अपेक्षित आहे आणि आवश्यकही आहे.
बरोबर. मॅडम, आत्तापर्यंत आपण युवकांबद्दल बोललो, महिलांबद्दल बोललो, शाळांबद्दल बोललो, पण ज्येष्ठ नागरिक हा सुद्धा एक मोठा हिस्सा आहे आपल्या समाजातला, तर त्यांच्यासाठी काय योजना आहेत?
ज्येष्ठ नागरिक आपल्यासाठी खूप आदरणीय स्थान ग्रहण करतात, कारण त्यांच्याकडूनच आम्ही शिकलो आणि आता आमच्या कर्तव्य आहे की त्यांचे या वयोमर्यादा जो आता त्यांची आहे ते कसं सुखद आपण करू शकतो याकडे आपण विचार केले पाहिजे. तर त्यांच्यासाठी काही सवलती आहे. एक तीर्थदर्शन योजना आहे की त्यांना पाहिजे जिथे शासन त्यांची सोयी करून देईल ते पाहू शकतात, प्रवास करू शकतात.
तीर्थस्थानं पाहू शकतात.
एक ज्येष्ठ नागरिकांचा महामंडळ देखील आम्ही केला आहे की त्यांना त्यांच्या सुरक्षाबद्दल, काहींना बँकेची मदत लागते, बँकेला जाणे येणे पॉसिबल होत नाही, सायबरचे विषय होतात, त्यांचे फोन हॅक होतात, एकटे राहतात म्हणून सुरक्षाचा धोका असतो. ह्या सगळ्या गोष्टी कशा चांगल्या प्रकारे हाताळू शकतो आम्ही यासाठी एक महामंडळच केलं आहे. आता त्या महामंडळ हे सगळे कामं बघेल आणि ते कुठे कुठे राहतात आणि त्यांना काय काय सोयी पाहिजे याच्याकडे सुद्धा तो विचार करेल.
मॅडम, आत्ता आपण सगळ्याच क्षेत्रातल्या एकूण आपल्या योजनांविषयी बघितलं. एकूण ह्या सगळ्या योजना काय आपल्या महाराष्ट्राला समृद्ध करण्यासाठीच आहेत, समृद्ध किंवा विकसित करण्यासाठी. तर समृद्ध भारत जसं आहे तसंच समृद्ध महाराष्ट्र ही संकल्पना एक तुम्ही मुख्य सचिव या नात्याने तुम राबवण्याचं अगदी मनावर घेतलेलं आहे. तर ही समृद्ध महाराष्ट्र करण्याचं तुमचं जी संकल्पना आहे ती सांगाल का?
विकसित भारतबद्दल आपण ऐकलं असेल, काही लेखलिखाण पण त्याची आलेले आहे की दोन हजार सत्तेचाळीसमध्ये आपला भारत कसा असावा. आता जर दोन हजार सत्तेचाळीसचा भारत आपल्याला संकल्पित करायचा असेल तर आत्तापासून तिथपर्यंत जायला काय काय पावलं उचलले गेले पाहिजे की तुम्हाला विकसित भारताचा तुम्हाला एक अनुभव मिळेल.
बरं.
तर आत्तापासून आपला, मी तर सांगते पहिले तुमच्या घर, मग तुमच्या कामाचं ठिकाण किंवा शाळा किंवा जिथे कुठे तुम्ही जाता, त्याच्यानंतर तुमचे रस्ते, ज्या रस्त्याने तुम्ही तिकडे जाता, मग त्याच्यानंतर पुढे तुम्ही कुठे कुठे अजून फिरता, जिल्हा असो, तुमच्या राज्य असो आणि शेवटी देश.
जिल्हा.
तर हे सगळं अशा प्रकारे जर आपण एक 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 करून टप्पा पार करत गेलो तरच आपला विकसित राज्य आणि विकसित भारत ही जी संकल्पना आहे साध्य होईल. आणि याच्यामध्ये सगळ्यांचं आम्हाला योगदान पाहिजे. नुसतं आम्ही सांगून फायदा नाही, जनतेने, युवा पिढीने, सर्व जे सर्वसामान्य जनता आहे, सर्व घटक आहे, सर्वांनी याच्या हे कार्य केले पाहिजे. तर मी शेवटी एवढंच म्हणेन की दोन हजार सत्तेचाळीसमध्ये काय होईल ते आपण पाहू, पण आज, उद्या, परवा काय आपण करू शकतो हे आपण समोर एक लक्ष ठेवला पाहिजे आणि आपला हातभार त्याला लावायला पाहिजे. हे कोणी येऊन बाहेरून नाही करणार, आपल्यालाच करायचे आहे. तर आपण काय करू शकतो याकडे आपण विचार करून ते केलं पाहिजे, एवढीच माझी विनंती राहील सर्वांना.
राज्याच्या मुख्य सचिव झाल्यानंतर तुम्ही एवढा सर्वंकष विचार केलेला आहे राज्याचा की राज्याचा विकास आपल्याला कसा केला पाहिजे आणि त्यामुळे राज्यात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा विचार करत तशा योजना आता आखल्या जात आहेत. तर ह्या सगळ्या योजनांना चांगलं यशस्वीता मिळू दे आणि तुम्हाला आणखीन असेच नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्याची प्रेरणा मिळून ते चांगले यशस्वी पण होऊ देत अशा सदिच्छा व्यक्त करते. आणि तुम्ही आज या कार्यक्रमात आलात आणि तुमच्या मनात नेमकं काय आहे, आपलं राज्य कसं एक समृद्ध महाराष्ट्र व्हायला पाहिजे हे याची माहिती आम्हाला दिलीत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आपण मला बोलवले आहे.
तर मंडळी, पुढच्या आठवड्यात आणखी एका नव्या विषयासह आपण भेटूया जय महाराष्ट्र या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.